बघा, एका निवडणुकीत 8% मतदारांनी मतदान केले नाही. या निवडणुकीत फक्त दोनच उमेदवार उभे होते. निवडून आलेल्या उमेदवारास एकूण मतांच्या 48% मतं मिळून त्याने 1100 मतांनी दुसऱ्या उमेदवाराचा पराभव केला, तर निवडणुकीत एकूण मतदार किती? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? इथं निवडणुकीत एकूण मतदार म्हणजे मतदान केलेले का नोंदणीकृत मतदार? मला असं वाटतं इथं शब्दप्रयोग नोंदणीकृत मतदार किती असा हवा होता. म्हणजे मतदान यादीत नोंद असलेले एकूण मतदार किती असा शब्दप्रयोग पर्यायाचा विचार करता हवा होता. असू द्या, लक्ष द्या. एकूण मतदाते 100% पैकी 8% मतदारांनी मतदान केलं नाही, म्हणून वजा 8%. ही वजाबाकी 92%. याचा अर्थ लक्ष द्या, निवडणुकीत झालेलं मतदान, निवडणुकीत झालेलं मतदान 92%. आता पैकी जिंकलेला आणि निवडणूक हारलेला, गणित म्हणते की निवडून आलेल्या उमेदवारास, लक्ष द्या, निवडून आलेल्या उमेदवारास एकूण मतांच्या 48% मतं मिळाली आणि तो 1100 मतांनी विजयी झाला. म्हणजेच त्याने 1100 मतांनी दुसऱ्या उमेदवाराचा पराभव केला. जो उमेदवार निवडणूक जिंकला त्याला एकूण मतांच्या 48% मतं मिळाली. एकूण मतांच्या इथं हा प्रश्न, अर्थात मतदान किती झालं, मतदानाची टक्केवारी 92% मतदान झालं, पैकी जिंकलेल्या उमेदवारानं मिळवलेलं मतदान किंवा मतदानाची टक्केवारी 48%. अर्थात जो निवडणूक हारला त्याला 44% मतं मिळाली. बर, जिंकलेला उमेदवार किती मतांनी जिंकला? 1100 मतांनी. मग हे 1100 मतं म्हणजे किती टक्के मतं याचा शोध घेत असताना या 48 टक्क्यामधून हे 44% वजा करा, उत्तर 4%. जो उमेदवार निवडणूक जिंकला तो 4% मतांनी निवडणूक जिंकला. हे 4% मतं म्हणजेच 1100 मतांनी त्याचा विजय. लक्ष द्या. मग इथं टक्के लेकरांनो आणि इथं मत, हे 4% मत म्हणजेच 1100 मतांनी त्यानं घेतलेला लीड, आघाडी, मिळवलेला विजय. तर एकूण मतदार किती येतो हो? नोंदणीकृत हा शब्द इथं हवा होता. एकूण मतदार 100%, 4% म्हणजे 1100 मतदार. लक्ष द्या. तर 100% म्हणजे किती मतदार असा प्रश्न त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार. लेकरांनो लक्ष द्या. सोडवण करत असताना 100चा गुणाकार 1100 सोबत, छेदस्थानी 4चा प्रश्नासोबत, 4 गुणीला 25 100 25, आता परत गुणीला 1100, हा गुणाकार करा. 25 0 0 25 0 0 25 1 25, 25 5 हातचे आले 2, 25 1 25 आणि 2, 27,500 हे या प्रश्नाचं उत्तर. म्हणजे निवडणुकीत एकूण मतदार किती? 27,500 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. निवडणुका ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.